नमस्कार, मी Kiran Ayare, Kiran किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. कोणत्याही प्रकाराची पूर्वतयारी न करता उपवासाची थाली तीस मिनिटांमध्ये कशी बनवायची ती आज आपण बघणार आहोत. तर चला आपण सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण वाटण करून घेऊया. उपवासाचे वरण करण्यासाठी आपण आता वाटण तयार करून घेऊया. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरे, मिरची, आलं आणि कोथिंबीर हे घेतले आहे आणि याचे आपण छान असे वाटण करून घेऊया. इथे वाटण हे असे करून घेतले आहे. आता आपण फोडणी घालून घेऊया. तर कढईमध्ये मी तेल घालून छान गरम करून घेतले आहे. त्यामध्ये जिरे घातले, जिरे छान तडतडले. आता आपण कढीपत्ता घालूया. कढीपत्तासुद्धा छान तडतडल्यानंतर यामध्ये मी मिरची पावडर घालते. यामध्ये फक्त मिरची पावडर आहे, दुसरे काही घातलेले नाही आहे. आणि मी आता इथे वाटण घालून घेते. वाटण परतून घ्यायचे, त्याचा कच्चटपणा निघून जायला पाहिजे. ते छान असे परतून घेतल्यानंतर यामध्ये मूग आहेत, ते मूग मी उकडवून घेतलेले आहेत आणि थोडे मॅश करून घेतले आहेत, ते मी यामध्ये घालते. तुम्हाला घट्ट किंवा पातळ पाहिजे तेवढे तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. इथे मी एवढे पातळ करून घेतले आहे. आता आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. हे मीठ हे उपवासाचे मीठ आहे, ते मी यामध्ये घालून घेते आणि पाच मिनटं अशी उकळ काढून घेणार आहे. आणि उकळ आल्यानंतर यामध्ये मी आता कोथिंबीर घालणार आहे. हे बघा, इथे आता आपले उपवासाचे मुगाचे वरण तयार आहे. आता आपण याच्यानंतर बटाट्याची भाजी करून घेणार आहोत. तर इथे मी एक पॅन घेतला आहे आणि त्यामध्ये मी तेल घातले आहे आणि तेलमध्ये मी आता जिरे घालते. जिरे छान तडतडले. आता यामध्ये मी ते कढीपत्ता आणि मिरची घालणार आहे आणि छान असे परतून घेणार आहे मी. अर्धा मिनिट मी हे परतून घेतल्यानंतर यामध्ये मी उकडलेल्या बटाट्यांच्या फोडी घालणार आहेत आणि हे मी परतून घेते. आणि परतून झाल्यानंतर यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट घालणार आहे आणि ओले खोबरे आणि कोथिंबीर घालणार आहे आणि चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत. आणि हे सर्व छान असे मी मिक्स करून घेणार आहे. सर्व मिक्स झाले पाहिजे व्यवस्थित. असे मिक्स झाल्यानंतर याच्यावरती मी पाच मिनटं झाकण ठेवून हे मी वाफवून घेणार आहे. हे बघा, इथे ही बटाट्याची भाजी तयार आहे. यानंतर आपण आता आता आपण साबुदाण्याची खीर बनवून घेऊया. इथे मी एक कढई घेतली आहे आणि यामध्ये मी दूध गरम होण्यासाठी ठेवले आहे. तर दुधाला उकळ आली आहे, तर मी यामध्ये साबुदाणे भिजत घालून घेतले होते ते मी यामध्ये घालून घेते आणि हे छान असे आपण मिक्स करून घ्यायचे आहे. याला उकळ चांगली काढून घ्यायची आहे आणि यामध्ये मी आता गोड साखर घालते आणि ड्रायफ्रूट्समध्ये मी काजू आणि बदाम घालते आणि वेलची पावडर. हे सर्व छान असे मिक्स करून घ्यायचे आणि ह्या खिरीला छान अशी पाच ते दहा मिनटं उकळ काढून घ्यायची. उकळ काढल्यानंतर ही खीर घट्ट होते आणि ही बघा इथे खीर आता तयार आहे.
आता आपण राजगिरीच्या पुऱ्या करणार आहोत. तर राजगिरीचे पीठ हे सहज दुकानामध्ये मिळते. तर इथे मी ते पीठ घेतले आहे आणि यामध्ये मी मीठ घातले आहे. आणि आता आपण बटाटा उकडवून घेतला होता तो आता यामध्ये घालून घेऊया. या पिठामध्ये जर आपण बटाटा घातला तर पुरी लाटताना पीठ हे आपले फाटत नाही आणि पुरींना नरमपणा येतो. यामुळे या पिठामध्ये बटाटा घालायचा
आणि पाणी थोडे थोडे घालून हे सर्व पीठ मळून घ्यायचे. तर हे सर्व मी पीठ आता मळून घेते. इथे हे पीठ मी असे मळून घेतले आणि हे पीठ मी दहा मिनिट ठेवून देते. दहा मिनिट नंतर यातील मी एक गोळा घेते आणि सुक्या पिठामध्ये घोळवून याची मी एक चपाती लाटते आणि तुम्हाला पाहिजे त्या आकारामध्ये तुम्ही याच्या पुऱ्या करून घ्या. तर इथे मी छोट्या आकाराच्या पुऱ्या केल्या आहेत. पुरी खाताना पुरी तोडायची गरज नाही, एका घासाची एक पुरी अशा मी या सर्व पुऱ्या करून घेतल्या आहेत. तर आता आपण पुरी तळून घेऊया. इथे तेल गरम झाले आहे, तर यामध्ये मी पुऱ्या सोडते आणि पुऱ्या मी छान अशा तळून घेते. हे बघा इथे ह्या पुऱ्या मी सोडल्या आहेत आणि ह्या अशा आपण तळून घेणार आहोत. राजगिऱ्याच्या पुऱ्या खायला खूप छान लागतात, याच्याबरोबर बटाट्याची भाजी खूप छान लागते. तर इथे ह्या पुऱ्या तळून झाल्या आहेत, आपण ह्या पुऱ्या काढून घेऊया.
आता आपण वरीचा भात करणार आहोत. एका पॅनमध्ये मी वरीचे तांदूळ घेतले आहेत आणि हे मी भाजून घेते. वरीचे तांदूळ भाजल्याने भात हा सुटसुटीत होतो. तर इथे वरीचे तांदूळ झाले आहेत भाजून. तर एका पॅनमध्ये मी दोन टेबलस्पून तूप घालणार आहे आणि तुपाने भाताला छान चव येते, तर तूप घालायचे.
तूप गरम झाले आहे. आता यामध्ये आपण जिरे घालूया. जिरे हे छान तडतडले. आता याच्यामध्ये कढीपत्ता आणि मिरची घालूया आणि आपण वरीचे तांदूळ धुवून घेतले होते ते मी यावरती घालते आणि हे चांगले परतून घ्यायचे आहेत आणि आपण पाणी घालूया आणि हे छान असे मिक्स करून घ्यायचे आणि चवीनुसार मीठ घालायचे आहे. मीठ घालून झाल्यानंतर परतून घेतल्यानंतर आपण वरती झाकण ठेवून घ्यायचे आहे. पाच मिनिटभर झाकण ठेवायचे. हे बघा, इथे परत बघायचे, मधी आधी बघायचे, इथे नाही झाला आहे भात, तर मी त्यावरती परत झाकण ठेवते आणि याला मी वाफवून घेते. हे बघा, इथे भात तयार आहे. यावरती मी कोथिंबीर घालते आणि भात खाण्यासाठी तयार आहे. हे बघा, सुटसुटीत भात झाला आहे. असा भात खायला खूप छान लागतो.
आता आपण फ्रूट सलाड रेसिपी बघणार आहोत. तर इथे मी दही घेतले आहे आणि त्यामध्ये मी साखर घातली आहे. साखर हे तुम्हाला कमी जास्त तुम्ही करू शकता आणि हे छान मिक्स करून घ्यायचे आहे. आणि तुमच्याकडे जी फ्रूट्स असतील ती तुम्ही या दहीमध्ये घालू शकता. इथे मी सफरचंद, केळी आणि डाळिंब घेतले आहे. हे मी यामध्ये कापून घालते आणि छान असे मिक्स करून घेते. आणि हे छान मिक्स झाल्याच्यानंतर यामध्ये मी थोडेसे मीठ घालते आणि इथे आपलं हे फ्रूट्सची सलाड तयार आहे. किती छान झालं आहे फ्रूट सलाड बघा. इथे उपवासाची थाली तयार आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.